खडकवासल्याच्या पाण्याच्या बाबतीत तुम्हाला सर्वांना माहित आहे, पाणी आज आपलं, मी तुम्हाला प्रामाणिकपणे कुणी काही म्हणू द्या, हे राजकारण राजकारण बाजूला ठेवा, पाणी आपण टेलचा, आपला तालुका हा टेलचा आहे, शेवटी पिण्याच्या पाण्याला प्राधान्य आहे, त्यामुळे आपल्याला पाणी कमी पडतंय, खडकवासल्याचं पाणी कमी पडतंय, ह्याबद्दल कुणाच्या मनात बंधून शंका नाही, हे खरंच आहे. त्यासाठी बंधून तुम्हा सर्वांना माहित आहे, माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी प्रामाणिकपणे, आज तुम्ही जुनी लोक आहे, ह्या खडकवासल्याला आणि त्या 22 गावाला पाणी कमी पडू नये, 5 TMCची योजना आपण ताई मंजूर या लोकांच्या पिण्यासाठी केली, लोकांच्या शेतीसाठी केली होती. ही योजना कुणी आपल्याला ही योजना नामंजूर करण्यासाठी सोलापूरकरांची डोकी कुणी बिघडवली, सोलापूरकरांचा गैरसमज कुणी निर्माण केला? आणि बंधून ही एक चांगली पाण्याची योजना, आणि तुम्हाला सगळ्याला माहिती आहे, माझ्या जीवनपणी प्रेतयात्रा काढली गेली, माझं प्रेत त्या उजनीमध्ये बुडवलं गेलं, पण मला त्याची पर्वा नाही. शेवटी माझ्या लोकांना पाणी मिळालं पाहिजे.